आज कर्जतकरांच्या सोयीसाठी आपण गेले काही दिवस नवी मुंबई परिवहन विभागाकरता ही 49 बेलापूर बस आहे, ती पूर्वी जुने ST stand किंवा ST स्टँडच्या इथून सुटत होती आणि आपल्या कर्जत, दहिवली किंवा या परिसरातील, आपल्या मुद्रे परिसरातील, हा आता आपण उभे आहोत हा मुद्रेच परिसर आहे, परंतु इथून लोकांना पलीकडे बसायला जायला लागत होतं प्रवास करण्यासाठी. ही खूप गैरसोय हे होत होती लोकांची, प्रवाशांची. जे रोज कर्मचारी कामासाठी जातात त्यांच्या दृष्टीने खूप अडचणीचा विषय होता. 1-1.5 किलोमीटर फेरा मारून जायचं, काही वेळेला लेट झाला कामावर जाण्याकरता तर रिक्षासुद्धा टायमाला इथे मिळत नाही. रिक्षा 100-150 रुपये मोजून पलीकडे जायला लागत होतं. त्यामुळे अनेक प्रवासी जो रोज जाणारे होते ते आमच्याकडे आले आणि म्हणाले, आपल्याला ही सेवा जर पुढे वाढवता आली तर प्रयत्न करा. आणि योगायोग असा, लगेचच मी आमचे मित्र जे आहेत कोकण, आपले नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलासजी शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत 10 ते 15 दिवसात आपल्याला ही बस सेवा तिथे परिवहन आयुक्त जे कोळुसकर साहेब आहेत ते आणि आता आपल्या इथे उपस्थित आहात या कार्यक्रमासाठी जे राहिलेले ते नवी मुंबई महापालिकेचे जे परिवहन विभागाचे अधिकारी आहेत आणि आपण सर्व नागरिक जे आपण इथे उपस्थित आहात, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आता आपल्या पहिले अधिकारी जे आपल्या परिवहन सेवेकरता ज्यांनी सहयोग दिला आहे आणि आपल्याला पुढे मार्गदर्शन करून ही सेवा कशी जास्तीत जास्त चांगली करता येईल अशा अधिकाऱ्यांना आपल्या कर्जतकरांच्या वतीने एक पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया आणि नंतर औपचारिक या बसची सुरुवात करूया. परिवहनचे साहेब सगळे नियोजन हे बघतात ते साळुंके साहेब, सुनील साळुंके साहेब यांचं स्वागत राजेशजी लाड करत आहेत, रमेशजी आपले जी मुंडे साहेब करत आहेत आणि विनेश मसने साहेब, ड्रायव्हर कंडक्टर कुठे स्वागत करतील आणि यांचे साहेब एक करून घ्या पत्रकारांच्या वतीने तुम्ही. त्यामध्ये सकाळी 6:30 ते रात्री 10 पर्यंत 32 फेऱ्या परिवहन विभागाच्या आहेत आणि फक्त शनिवार आणि शनिवार, रविवार आणि नॅशनल हॉलिडे असेल तेव्हा 24 फेऱ्या आहेत, कारण प्रवाशांची संख्या कमी असते.
फक्त रविवारी.
आणि फक्त नॅशनल हॉलिडे जेव्हा असेल तेव्हा 24 फेऱ्या आहेत. त्यामुळे या सेवेचा जास्तीत जास्त कर्जतकरांना फायदा होईल, दहिवलीकरांना फायदा होईल अशी आशा व्यक्त करून काही मान्यवरांना मी मनोगत व्यक्त करायला सांगतो.
ठिकाणी कर्जत ते नवी मुंबई बेलापूरपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या माध्यमातून जी पूर्वी कर्जतला सुरू होती, परंतु पलीकडे बस डेपोमध्ये जाताना कर्जतच्या मोठ्या भागातल्या नागरिकांना त्या ठिकाणी पलीकडचा ट्रॅक ओलांडून जाऊन खूप सारा अंतर पडायचं आणि वाढतं कर्जत, वाढतं नागरीकरण, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं पनवेल, नवी मुंबई, मुंबईपर्यंत, मुंबईकडे या माध्यमातून जात असतात. आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगली अशी सेवा साहेब या ठिकाणी आपण गेल्या वर्ष दीड वर्षापासून करत आहात. परंतु या सेवेला अजून चांगलं असं या ठिकाणी रूप आमचे पक्षाचे नेते सुनीलजी गोगटे यांच्या चांगल्या अशा प्रयत्नांनी या ठिकाणी ही सेवा मुद्र्याच्या या मुद्रेश्वर मंदिरापर्यंत चौकामध्ये येऊन आली आहे. खरं तर सुनीलजी प्रत्येक विधायक कामामध्ये आपलं योगदान कर्जतकरांसाठी देत असतात आणि त्यांच्या चांगल्या कामाच्या माध्यमातून नेहमीच त्या ठिकाणी कर्जतकरांना ज्या ज्या काही अत्यावश्यक गोष्टी असतात त्या होण्यासंदर्भात त्यांचा मनापासूनचा प्रयत्न असतो. त्यामुळे जर सुनीलजींना सुद्धा आपल्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
शूटिंग काढ.
हा, लगेच पाठवतो.
गाडीवर बसवर बसल्यावर झेंडा
आणि हे पत्रकार, हे सगळे पुढारी आमच्या कर्जतचे.
अतिशय सहजपणानं पलीकडच्या जाऊन मग ते नवी मुंबईपर्यंत जातील.
असं असं पकडा झालं, धाव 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 धाव.